नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे थेट कोकणातून दापोलीमधून. आजचा कंटेंट तुम्ही पाहिला आहे ते म्हणजे आहे आपल्या मित्र तुषारचं लग्न. कोकणातील लग्न आता बघूया किती एक्सप्लोअर करायला भेटतं आहे. सकाळचे वाजले दहा, बऱ्यापैकी ऊन तर चालू झालं नाही, झाला आहे मोठा स्कॅम. कुर्ता होता एक नवीन कुर्ता घेतलेला, मी घरी घालूनसुद्धा बघितला पण तेव्हा काय मला फाटलेला दिसला नाही. काय माहीत काय झालं अचानक. आणि आता घालायला गेलं तर बघितलं हाताजवळ इथे थोडी शिलाई उसवलेली आहे. त्याला जायचं तर दापोलीमध्ये बघूया, टेलरकडून पहिला शिवून घेऊ आणि मग पुढे जायचं लग्नाला. आता काय एक्स्ट्रा ऑप्शन पण काय आणला नव्हता. आज ते ड्रेसिंग बघा, फक्त पायजमा घातला, खाली शूज घातले आणि टी शर्टवरती दापोलीत निघाले. काय युनिक सगळं चाललं आहे. आणि साडेबाराचं लग्न आहे आणि जायचं होतं तुषारच्या घरी, पण आता जायचं म्हणजे डायरेक्ट जाऊ आता नवरीच्या घरी. शेरवलीला लग्न आहे. शेरवलीसुद्धा आपले मित्र आहेत कीबोर्डिस्ट सूरज कुंचाले, त्याचं गाव आहे आणि म्हणजे वहिनींच्या शेजारचंच घर त्याचं आहे. तर आपण डायरेक्ट तिकडे जाणार. आता पहिला दापोली जाऊया, आपले प्रवीण तांबे आहेत त्यांच्याकडे जाऊ, त्यांना भेट देऊ, तिथून मग आपण पुढे निघून जाऊ. चलो स्टे ट्यून राहा. आज बघूया कोकणातलं ल लग्न कसं काय एक्सप्लोअर करायला भेटते, काय थोडी मजा मस्ती होते. काल हल्दीला सुद्धा गेलेलो, तिकडचा ब्लॉग नाही टाकला आहे कारण की बोल शॉर्ट्स ब्लॉग होणार आहे, त्यात काय मजा येणार नाही आहे. आणि हळद पण जास्त काय नव्हती, बारा वाजेपर्यंत हळद होती, अकरा ते बारा हळद होती आणि मग नंतर पॅकअप होतं सर्व, कारण की सकाळी लवकर लागणार त्याच्यामुळे. गावच्या ठिकाणी आजकाल खूप ठिकाणी असे नियम नियम चालू झालेले आहेत की टायमामध्ये हळद टाईम टू टाईम सर्व चालतं आहे. पहिल्यासारखं म्हणजे टायमाच्या एक टायमाची बंधनं आलेली आहेत त्याच्यामुळे. तर आता डायरेक्ट आपण लग्नाला जातो आहे आणि लग्न लावून दुपारी साडेतीनपर्यंत आपण पुन्हा मुंबईचा परतीचा प्रवास करणार आहोत. आणि मोठं ब्लॉग तर येणार नाही, ह्याच ब्लॉगमध्ये ते कवर करेन मुंबईला जाणंसुद्धा. आणि चला आता जाऊया पहिल्यांदा दापोलीमध्ये, बऱ्यापैकी ऊन चालू झालेलं आहे. चलो मंडळी पोचले आमचे तांबे चहांच्या इथे नाश्ता करायला. आणि आमचं हे काय ते स्वरा टेलर्स वगैरे दिलं आहे कुर्ता शिवायला. आता बघूया देतात दादा शिवून पटकन. आणि मंडळी मोस्ट फेवरेट तांबे सरांच्या हॉटेलचा वडापाव आणि चटणी. खाऊन बघ मित्रा, आमच्या दापोलीचा वडापाव सातारकर टेस्ट बघ आमच्या दापोलीच्या कोकणची वडापावची, बघ कसा लागतो सांग.
टेस्ट बघू.
काय वाटतंय? कडक ना?
टेस्ट आहे.
टेस्ट आहे ना? हा भाई, दापोलीचे वडापाव शेवटी दापोलीचे. कुठले? दापोलीचे. हा मिरच्या खा तू का. आणि मंडळी दुपारच्या भर उन्हातून निघालो आहे मित्राच्या लग्नाला. सव्वा बारा की साडेबाराचा मुहूर्त आहे, पण साडे अकरा झाले तरी आम्ही अजून दापोली सोडले आत्ताची जस्ट. आणि हा आहे माझ्या गावाकडचा रोड, म्हणजे दापोली खेडला जाणार रस्ता आहे. आता पुढे इथे बघा येईल मोकलबाग, ही खूप फेमस आहे मोकलबाग इकडे. आणि या मोकलबागेतून पास होताना ना आता हे पोपळीची झाडं वगैरे बघू शकता, एवढा गारवा वाटतो ना, एक नंबर. इथे आहे टाळसूची शाळा. सध्या आम्ही टाळसुळे गावातून पास होतो. हे बघा ही आहे मोकल, डॉक्टर मोकल यांची बाग आहे. खूप आता ऊन जरी असलं तरी गारवा जाणवतोच जाणवतो इथे, इथून पास होताना. आणि चला पोहोचूया एकदाच लग्नाला.
आता आपण मंडळी क्रॉस करतो आहे वाकवली, जे वाकवली मेन स्पॉट आहे तिथून. आता इथून राईट घेतला की आपण जाणार वाकवली गावामध्ये. कुंभे गाव पा म्हणजे कुंभे गाव क्रॉस झाल्यानंतर लागतं वाकवली गाव. आणि वाकवली गावाच्या आता आपण जो एस टी स्टँड आहे, म्हणजे बस स्टॉप बोलला जातो, बस स्टॉपला. आता इथून घ्यायचं आपल्याला राईट. सध्या पोलीस चेकिंग खूप चालू आहे निवडणुका वगैरे या गोष्टीमुळे. टेन्शन नाही, आपण जाऊ. चला, हे आता सध्या इथून आतमध्ये गेलं तर किती किलोमीटर बघायला पाहिजे मला. शूज घातले, शूज घातले आपले नवरदेव, नवरदेव. अरे बस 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 बस, आता बसून घे काय तो. चला, अरे पाय पाठी घे ना, पाय पाठी घे, पाय पाठी घे. चलो.
मिळाल्या. कृपया हार घालताना नवरा नवरीला कोणीही उचलायला प्रयत्न करू नये, ही पहिली सूचना. शोभा मंगला सावधान स्वस्ति श्री गणना यतौ गजमुखं
साडो पाठी आहे साडो.
नर्मदा कावेरी शरव महेंद्र तनया चर्मण्वावधे विधिगा क्षिप्रा द्रवते महासुरनदे खात्याचळा गंडगे पूर्णा पूर्ण जले. सदा मंगल शुभमंगल शुभमंगल सावधान. श्री महागणपती स्मरण करेले सावधान अत्यासन्न सावधान अतिमूर्त सावधान.
शेठ शेठ रडू शेठ थांब, रडू नका. Finally engage engage. हे तुषार इकडे बघ, इकडे बघ. हो काढूया, थांबा, एक्सटेंड करूया आता. चला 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 चला, पटपट चला. काय ते पटपट आटपा, गरम होता इथं, गरम व्हायला लागलाय, लवकर झाला काल ना. चला फायनली नवरदेव तयार, घामाघूम झालाय. हा फोटो घेऊ ना. अरे तू माहिती का, दोन्ही दोन्ही हाताशी वर कर. हा बस, असाच घालायचा, असाच काढा, बस फायनल लुक.
नाही नाही, गरम होतं ना, छोटेच जागेत मजा असते.
हे म्हणजे ते सर्व सिव्हिल असल्यामुळे सगळं त्यांनी प्लॅनिंग केलं. हे सगळे आहे इकडे. आणि मंडळी हसण्यासारखी बाब म्हणजे आता इथे नवरदेव आमचा पोहोचला आहे कधीच, पण नवरी मुलीचा अजून काय पत्ता नाही. वहिनी साहेब अजून काय आलेला नाही आहेत. आणि हा फोटोग्राफर बोलतो जोपर्यंत बाई चला क्लिक मारून घेऊ, क्लिक मारून घेऊ, भेटेल तेवढे शूट करू. तुषार तुषार ए तुषार वैतागला काय? <laughs> हसतोय, वैतागला असेल तर बोलतो क्लिक्सवर क्लिक्स चालू आहेत, चला. साहेब अभिनंदन तुमचं, अभिनंदन वहिनी साहेब.
धन्यवाद धन्यवाद.
उद्यापासून आमच्या मित्राला खाली सोडा, बिल्डिंगच्या खाली. फोन बिन आल्यावरती खाली पाठवून द्या. फक्त फोन आला की फक्त खाली पाठवा मित्राला.
मंडळी मित्राचं लग्न आटपून बॅगा वेगा उचलून क्वाचा कुचा गुंडून निघायच्या पाठी आहे. आता कपडे चेंज करायचे, मित्राला एकदा लास्टला भेटायचं. बहिणीला पण सांगून ठेवलं, बायकोला त्याच्या भावा सोडा आमच्या मित्राला एकदा खाली. आणि आमच्या इकडे भांडुपल्ली गँग बघा, अजून काय निघाली नाही, गाडी अजून यांच्या इथंच आहेत. आरामात निघणार पद्धतशीर. आपण पण जरा चेंज पेंच करू आणि निघूच. चला तर मंडळी फायनल दुपारचे वाजले सव्वा तीन आणि सव्वा तीन वाजता शेरवली गावातून निघतोय, म्हणजे तुषारच्या वाईफच्या गावात जिथे लग्न होतं तिथून निघतोय आता. आणि बॅक टू जर्नी आहे मुंबईची. ब्लॉग मोठं ब्लॉग नाही सेपरेट होणार, तर याच ब्लॉगमध्ये तुम्हाला बघा. आणि जास्त काय नाही एक्सप्लोर करणार, कारण डेलीचा रुटीन आहे मुंबई आणि दापोली, दापोली मुंबई डेलीचा रुटीन आहे आपला. तर फायनली आता निघतोय सव्वा तीन वाजता. आता bhandupला किती वाजता पोहोचू सांगू शकत नाही, कारण की ट्रॅफिक थोडं ऊन उतरायचं म्हणजे चार एक वाजेपर्यंत ऊन उतरेल, तर तोपर्यंत आपण थोडं रोड कवर करून घेऊ. तसं घामाने भिजलोच आहे. मे महिन्यात लग्न कोकणातली आणि घाम ह्याच्याशी खूप खूप संबंध आहे घनिष्ठ. बेकार घामाने भिजलेला, सगळी ड्रेसिंग चेंज केली, आता पुन्हा जॅकेट पुन्हा, त्याच्यानं किती गरम होतं सांगू नाही शकत. फायनल तर निघतो मुंबईकडे. आहे शैला वैतागले. शैला काय वाटलं, निघायचं की नाही निघायचं?
हा निघो बाबा, गरमी का
गरमी हा वैतागलाय गरमीला, सातारकर वैतागला कोकणातल्या गरमीला. चलो टेम्पोला जाऊन दे भाई, तुझा इकडून जाय घे जाय. चला आपण निघूया. आणि मंडळी दापोलीतून निघताना ट्रिप आहे एकतीस हजार झिरो बत्तीस, म्हणजे शेरवली गावातून निघताना. चलो
हम्म.
चला गणपती बाप्पा.
मोरया.
म्हणजे असे ओसाड चोंडे बघितले ना, ओपन चोंडे वगैरे, गावचे पोरं काय क्रिकेट वगैरे खेळत असते ना याच्यावरती. आणि मजा काही औरच आहे गावाकडची, ऊन असून ते काय असून क्रिकेट खेळायला गेलाच पाहिजे भाई. मंडळी आता चाललो आहे, हा रोड आहे शिरशिंगे आणि आपला मुंबईचा प्रवास जो आहे तो चाललाय पिसई रोडने. ॲक्च्युली दापोलीतून जायचं होतं पण दापोलीतून लय रोड पडणार म्हणून आपण शॉर्टकट मारला पिसई रोडचा, शिरशिंगे फाटा बोलतात ना त्याला. आणि हा रोड सुद्धा आता मस्त आहे, पहिला थोडा खराब होता, आता मस्त आहे, राईड करायला मजा येते रोड. चला. आणि आणि पुन्हा तोच रस्ता आपला महाड विसापूरवाला, माझा फेवरेट रोड, त्याच रोडने आता महाडला पहिल्यांदा जाऊन पोहोचूया. चलो मंडळी अशा प्रकारे पावणे पाच वाजले संध्याकाळचे. दापोलीतून साडेतीनच्या आसपास निघालेलो, साडेतीन वाजून गेलेले. शेरवलीतून निघालो, दापोलीतून नाही, शेरवलीतून पिसई मार्गे आलोय महाडला. महाडचा आपला नेहमीचा स्पॉट, तिथे थांबलोय. थोडा फ्रुटी घेतली, बोललो थोडं थंड काहीतरी पिऊया. आणि आता तिथून विचार केला की मानगावला थांबायचं, मानगावला वडे वगैरे मस्त खावे, तिकडचे ते वडे स्पेशल असतात ते खावं. तिथून मग पुढे पेनला किंवा पनवेलला थांबायचं आणि तिथून मग डायरेक्ट मुंबई, असं काय ते प्लॅन केलं आहे. ऊन थोडं ओसर तर भेटला, गाडी चालवायला जरा मजा आली. चला आता थोडा रेस्ट करून पुढे निघू.
तर मंडळी संध्याकाळचे वाजलेत पाच वीस, पाचला पाच मिनटं असताना रेस्ट घेतलेली पाच वीस वाजता. आता पुन्हा एकदा निघायचं आपल्या मुंबईच्या दिशेकडे. तिथून बाहेर पडूया. इकडे सावित्री नदी आहे ही त्या, आणि हा आमचा नेहमीचा रेस्टसाठीचा स्पॉट आहे. आम्ही ते रेस्ट घेतोच घेतो, थोडा आराम करतो, दहा पंधरा वीस मिनटं का असेल ते झाड आहेत मस्त की मस्त क्लायमेट वाटतं. आता इथून जायचं महाड सिटीतून, महाडच्या मार्केटमधून पुढे जायचं, मुंबई गोवा हायवेला टच व्हायचं एन एच सिक्स्टी सिक्स आणि डायरेक्ट मुंबईकडे. चलो गाडी नाही त्यांना बटन. तर चला पोचलो N S sixty six, N S सहासष्ट म्हणजे मुंबई गोवा हायवे. आणि जुने मुंबई गोवा हायवे आणि आत्ताचा मुंबई गोवा हायवे याचा खूप जमीन आसमानाचा फरक आहे. आणि मध्यंतरी मला वाटतं म्हणजे ब्लॉगमध्ये बोललेलो की जी वाळू वगैरे जातं बघा सावित्री नदीचा, ते खोरं बघू शकता. हे बघा मध्यंतरी म्हणजे मध्यावरती जाऊन त्या ट्रकमध्ये ती वाळू भरली जाते, काय समजत नाही विषय काय असेल, आपल्याला काय घेणं देणं नाही, आपण मस्त की राईड एन्जॉय करूया. आणि हा मुंबई गोवा हायवे इकडे राईट साईडला वरती बघा लेण्या दिसतात, तर मी बघेन मी कधी एकदा कवर करेन लेण्या, एकटा अजून कोणतरी सोबत असेल कधीतरी तेव्हा. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे मंडळी, आणि हा संध्याकाळचा सूर्य, आता मध्ये ते रील्स जी चालले ना, संध्याकाळचा सूर्य, कोकणातला सूर्य कसा दिसतो बघायचा आहे का, तर ते ही रील एक होऊ शकते. आणि माझी स्पीडसुद्धा नॉर्मल आहे, मुंबई गोवा हायवेला आज मी स्पीड नॉर्मल ठेवले पंचावन्न साठ. मी ह्या स्पीडला गाडी चालवतो, मला खूप मजा येते ह्या स्पीडला गाडी चालवायला. आणि हा सूर्य मावळताना एक नंबर क्लायमेट वाटते ना बघायला एवढा. आता फक्त पुढचं टेन्शन आहे मानगावचं, तिकडे ट्रॅफिक नाही लागली पाहिजे, थोडं निघायला टायमामध्येच. आणि आता मुंबई गोवा हायवे क्रॉस करू पटापट होईल, कारण आता हा थोडाच पुढे चांगला रोड आहे, मी आधीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा बघितला असेल. आणि नंतर पुन्हा खराब आणि ते डायव्हर्जन्स वगैरे बघून गाडी चालवावी लागते, थोडी केअर करावी लागते गाडी चालवताना. आणि इथे बोर्ड आहे मुंबई वीर रेल्वे स्टेशननी माणगाव वीर रेल्वे स्टेशन लेफ्ट साईडला. आणि मंडळी याच गोष्टीसाठी अट्टाच केला होता की नको होती, पण शेवटी काय करणार, नशिबात आहेच आहे म्हणजे ट्रॅफिक खूप वैताग येतो ट्रॅफिकमध्ये, एकदम एकदम मोसममध्ये गाडी चालवणे ट्रॅफिकमध्ये फसलं ना की मुंबईसारखं वाटतं यार, खरोखर वैताग येतो. कोकणातसुद्धा हे असं काय बघायला भेटतं समजत नाही. ॲक्च्युली मूर्खपणा या फोर व्हीलर्सवाल्यांचा आहे, डबल लेन करून गाड्या चालवत आहेत, बाईकवाले तर साईडने निघून जातात, पण हे डबल लेन करून गाड्या चालवतात त्याच्यामुळे अजून ट्रॅफिक जाम आहे, त्याच्यामुळे मोठे मोठे कंटेनर्स वगैरे अजून गाड्या जाम होऊन जात आहेत. ते इकडचे स्थानिक लोकंसुद्धा रस्त्यावरती म्हणजे उतरून वर खरोखर शिव्या घालून गाड्यांना बाजूला करतात, पण लोकांना काय अक्कल येत नाही, समज येत नाही, कधी सुधारणार आपली माणसं काय समजत नाही रे बाबा. तर आपण बाईकवाले आपण तर साईडने चाललो आहे, चला जाऊया एकदा ट्रॅफिकमध्ये निघूया एकदाच, वैतागलो मी आज. चला त्या मंडळी बसलेलो वाकणला नाश्ता करायला, वडापाव तर संपायला आला. इकडची भाजी असते ना, भाजी स्टफिंग एक नंबर असतं. आणि मित्रा कांदा भजी प्लेट मागवले मित्राने. मला नुसतं वडापाव हे चारतोय मी. भाई का कोकणातला का तू, कोकणातला का? हॉटेल आहे श्री समर्थ कृपा. चलो.
आणि मंडळी, आता आहे मी वाशीच्या ब्रिजवरती, कारण की ऑफिसला पोहोचायचं आहे. आत्ता वाजले दहा पंचवीस झालेत आणि अकराचं पंचिंग आहे माझं ऑफिसला. आता शैलेशला सोडतो मंगतरामला आणि पहिल्यांदा गाडी पळवतो आणि जाऊया पहिला ऑफिसला. चलो चलो पटापट.
तर मंडळी फायनली आत्ता पोहोचलो ऑफिसला. रात्रीचे वाजले साडे अकरा. दुपारी चालू केलेला साडेतीन सव्वा तीनच्या आसपास दापोलीच्या शेरली गावातून चालू केलेला प्रवास फायनली आता साडे अकरा वाजता ऑफिसला येऊन संपला आहे. शैलेशला सोडलं आहे bhandupला आणि तिथून पुढे येऊन घरी घरी पण नाही गेलो, बॅग दिली फक्त पप्पांकडे. एक शॉर्टकट रोड आहे तिथून बॅग दिली, तसाच डायरेक्ट ऑफिसला आलो. अकराचं लॉग इन होतं, साडे अकराला पोहोचलो आहे. सो माझ्यामध्ये तरी राईड करण्यासाठी किंवा गाडी चालवण्यासाठी मॉर्निंगचा जो पिरियड आहे ना तोच खूप बेस्ट आहे आज आमच्यासारख्या रायडर्ससाठी किंवा आमच्यासारख्या म्हणजे बाईक चालवण्यासाठी. कारण की सकाळचं बाईक कधी म्हणजे तो माहोल निघून जातो समजत नाही. आता दुपारचं माहोलसुद्धा होतं, त्याच्यामध्ये परत संध्याकाळची ट्रॅफिक, ते मानगाव पूर्ण जाम पुन्हा एकदा, त्याच्यामुळे खूप लेट झाला. साडेआठ आठ तास तर झाले कंटिन्यू म्हणजे बाईकवरतीच. तर त्याच्यामध्ये थोडा थोडा आपण ब्रेकसुद्धा घेतला आहे. पण आता फायनली पोचलो ऑफिसला. आता नाईटवरून काम करायचं आहे. सो भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक्स ते म्हणजे कमेंट करा, ब्लॉग कसा वाटतं. नवीन असं चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.